नमस्कार, मी ज्ञानेश्वरी. Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. candle, काडीपेटी आणि तव्यावरती औषधं एक्सपायर झालेली का टाकायची, त्यासोबतच चाळणीच्या मदतीने तवा कसा घासायचा, झाऱ्याचा उपयोग, अशा प्रकारच्या बऱ्याचशा काही kitchen tips आहेत, घरगुती tips आहेत, ज्या वापरल्यामुळे महिलांची कामं सोपी होतील आणि वेळेत कामं होण्यासाठी मदत होईल. चला मग पहिली टिप आपली काय आहे ते बघूया. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर त्यासोबत आलेली लाकडी काडी असते किंवा ही जी स्टिक असते लाकडी, तर ती फेकून न देता आपण जर ती तशीच ठेवली तर त्याचा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला घरामध्ये उपयोग करून घेता येतो. आणि या पद्धतीने जर उपयोग केला तर वारंवार तुम्ही आईस्क्रीमच्या काड्या कधीही फेकून देणार नाहीत. आईस्क्रीमची काडी घ्यायची आणि खराब एक एखादं जे काडीपेटीचा बॉक्स असतो संपलेला, तर तो घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडासा कापूस एका बाजूला लावायचा आहे आणि एका बाजूला ही काडी अशी आतमध्ये इन्सर्ट करायची आहे आणि कापूस जो आहे तो यावरती पॅक करण्यासाठी दोन रबर बँडचा वापर करायचा आहे. कापूस यावरती व्यवस्थित पॅक झाला की मग यावरती टाकायचा आहे थोडासा आपल्याला खायचा सोडा. तर खायचा सोडा यावरती स्प्रेड केला की लगेचच यावर थोडंसं स्प्रे करायचं आहे पाणी, आणि मी जे पाणी यावरती टाकलेलं आहे ते स्प्रे मारून टाकलं, पण तुम्ही यावरती पाणी जे आहे ते हाताने जरी थोडंसं टाकलं तरीसुद्धा हा कापूस ओला होईल आणि पाण्याचं आणि जे काही आपल्या खायच्या सोड्याचं मिश्रण यावर तयार होईल, तर तो लेअर जो असतो तो त्या लेअरमुळे आपल्याला जे आपले लाईटचे बोर्ड असतात ते स्वच्छ करण्यासाठी खूप मदत होणार आहे. हा जो टूल आहे तो अगदी दोन मिनिटात तयार होतो आणि या याच्या मदतीने आपण लाईटचे बोर्ड अगदी सहज क्लीन करू शकतो. आणि लाईटचे बोर्ड क्लीन करताना आपल्याला वाटत असेल की हे ओलं आहे तर मग करंट वगैरे लागू शकतो, असं अजिबात होणार नाही, कारण यामध्ये वापरलेली आहे आपण आईस्क्रीमची लाकडी काडी आणि त्या लाकडी काडीमुळे किंवा या स्टिकमुळे आपल्याला करंट लागण्याची भीतीसुद्धा राहत नाही. पुढची आपली युजफुल टिप आहे ती म्हणजे देवघरामध्ये जे देव असतात त्यासाठी आपण माळा आणतो, पण बऱ्याचदा काही देवांच्या उंच्या असतात त्या खूप कमी असतात आणि पितळेची जर देवे अस देवं असतील तुमच्याकडे किंवा चांदीची जरी असतील तरी उंची मात्र मीडियम असते, कमी असते, त्यामुळे ही माळ जी असते ती देवांमध्ये कधी कधी देवांना बसत नाही, मोठी होते, म्हणजेच याचा दोरा बॅक साईडचा मोठा असतो. तर याला थोडंसं शॉर्ट करण्यासाठी अशा प्रकारची एक गाठ बांधायची आहे. ही गाठ कशी बांधली नीट एकदा केअरफुली बघा, कारण मी या व्हिडिओमध्ये थोडं फास्ट दाखवलेलं आहे. क्रॉसमध्ये आपल्याला इकडची दोरी इकडे आणि इकडची दोरी इकडच्या हातामध्ये धरायची आहे आणि जी दोरी फोल्डिंगमध्ये आलेली असते त्याची गाठ बांधायची आहे. एकच गाठ बांधली तरीसुद्धा छान अशी व्यवस्थित माळ आपल्याला हवी तेवढी करता येते आणि वापरता येते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्या घरात असलेले जे महिलांना दररोज लागतात ते नॉनस्टिकचे पॅन किंवा नॉनस्टिकचे तवे, तर यावरती सुद्धा आपण काय करतो, नॉनस्टिकचा तवा आहे म्हणून हलक्या हाताने घासतो. बऱ्याचदा असंच करण्यामुळे आपल्या तव्यावरती खूप जास्त असा लेअर तयार होतो आणि तो लेअर असतो अगदी तेलाचा. तर हा तेलाचा लेअर किंवा मग आपण स्वयंपाक करून यामध्ये तेल जाऊन जाऊन जो लेअर तयार होतो तर तो लेअर काढण्यासाठी आपल्याला वापरायची आहे चहाची चाळणी आणि चहाच्या चाळणीने आपल्याला हे असं खरडून काढायचं आहे. तर हा लेअर काढायला अगदी सोपा जातो, याला कोरडंच ठेवायचे, ओलं करायचं नाहीये. तर धारदार अशी स्टीलची चाळणी घ्यायची, गाळणी घ्यायची आहे, चहासाठी वापरली जाणारी, बऱ्याच ठिकाणी गाळणी म्हणतात, तर ही आमच्याकडे चाळणी म्हणतात. तर मी ही स्टीलची चाळणी घेतली आणि याचा जो दांडा आहे तर त्याने मी याला काय केलेलं आहे, असं व्यवस्थित याचा जो लेअर होता काळा तो पूर्ण काढून घेतलेला आहे. म्हणजे ज्या खपल्या काढलेल्या आहेत सेंटरला थोड्या कमी आहेत पण साईडने खूप जास्त झाल्या होत्या आणि हा लेअर अजिबात चांगला दिसत नव्हता. आणि यामधून जे काही थोडं थोडं करून आपल्या आहारामध्ये गेला असतं, म्हणजे हा ज्या खपल्या आहेत या गेल्या असत्या तर आपल्याला नक्कीच आपण बिमार पडलो असतो, आजारी पडलो असतो. त्यामुळे याला नक्कीच काढणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे सुद्धा नॉनस्टिक पॅन असतील तर नक्की लक्षपूर्वक त्यावरती बघा की यावर असा काळा लेअर तयार झाला आहे का, आणि झाला असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या धारदार चहाच्या चाळणीने याला काढून घ्या. आणि चहाच्या चाळणीच्या मदतीने भरपूर अशा खपल्या सहज निघतात. याला कोरडंच आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे औषधाची एक बाटली. जे काही एक्सपायर औषधं असतील ते आपण फेकूनच देतो, तर नक्की आपल्या घरात अशा प्रकारची औषधं पण असतात. तर त्याचं टोपण घ्यायचं आहे आपल्याला, औषध लागणार नाही आहे तर त्याचं टोपण लागणार आहे. आणि हे टोपण घेऊन या टोपणाच्या धारदार अशा टोकांनी आपल्याला राहिलेला जे काही थोडाफार लेअर असेल तो असा घासून काढायचा आहे. तुम्ही म्हणाल की नॉनस्टिक पॅन असा खराब होऊ शकतो जर आपण त्यावर क्रॅशेस वगैरे असे आले तर, पण मला सांगा यावरती जो काही ब्लॅक असा काळा लेअर होता खपल्यांचा तो जर पोटात गेला तर त्यामधून आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. आणि मग त्या आजारापेक्षा हा नॉनस्टिकचा पॅन व्यवस्थित क्लीन केला तर ह्या ज्या काही खपल्या आहेत किंवा या ज्या काळा लेअर तयार झालेला आहे जाडसर, हा आपल्या लक्षात येतो लगेच, कारण हा जो आहे तो आपण नवीन पॅन घेताना अजिबात यावरती तयार झालेला नसतो. कालांतराने तेल यामध्ये आटलं जातं किंवा अन्नपदार्थाचे कण यामध्ये बसले जातात किंवा मग आपण जे काही बनवत असतो यामध्ये त्यावेळी तेलाचा लेअरच हा एवढा स्ट्रॉंग होतो की हा आपल्याकडून खरडून प्रत्येक वेळी किंवा घासून आपण न काढल्यामुळेच तो लेअर एकावर एक बसत जातो आणि मग एके दिवशी आपल्याला तो काळा लेअर जाडसर अशा थरामध्ये दिसायला लागतो, जो आता आपल्या खपल्याच्या स्वरूपात आपण काढलेला आहे. तर हा लेअर अशा प्रकारे वाढत जाऊ नये यामुळे आपण प्रत्येक वेळी जी आहे ती घासणी थोडीशी हलक्या हाताने तारेची घासणीसुद्धा यावर फिरवली पाहिजे, जेणेकरून हा लेअर तयार होत नाही. तर इथे माझ्याकडून सुद्धा मी जास्त नॉनस्टिक भांडी वापरत नव्हते, त्यामुळे हा लेअर तयार झाला, कारण मी याला खूप हलक्या हाताने घासायची, कारण हा खराब होईल असं मला वाटायचं तवा. तर इथे तुम्ही बघू शकता हा पॅन जो आहे तो मी अशा पद्धतीने एका तारेच्या कोरड्या घासणीने ज्याला घासून घेतलंय आणि इथे सुद्धा मी तारेची जी घासणी होती ना ती कोरडीच वापरली, जेणेकरून मला हवा तेवढा याचा लेअर काढता येईल. आणि भरपूर काढला मी आता. आणि जे काही टोपण होतं माझ्याकडे औषधाच्या बाटलीचं त्याने सुद्धा याचा लेअर पूर्ण काढला मी. तर साईडने जास्त खपल्या होत्या त्या सगळ्या काढल्या, सेंटरला पण भरपूर होत्या, अजून थोड्याफार बाकी आहे. तर मी हळूहळू याच्या थोड्या थोड्या काढून घेईल. तर इथे थोड्याशा बाकी आहेत ते पण मी काढून घेणार आहे. शेवटी काय करायचं आहे तर यावरती थोडंसं विमजेल टाकायचं आहे आणि मग परत एकदा तारेच्या घासणीने त्याला छान असं पाणी टाकून घासून घ्यायचे. आणि नंतर तुम्ही सुरुवातीच्या पॅनमध्ये आणि आत्ताच्या पॅनमध्ये जर फरक बघितला तर लगेच हा फरक तुम्हाला दिसून येईल की हा जो तवा आहे तो थोडासा डिफरंट दिसतोय, म्हणजेच नवीन आणला होता तेव्हा कसा होता तसाच दिसतो. आणि जेव्हा आपण घासलेला तवा नसतो ना त्यावेळी बघायचा तर तो प्रचंड वेगळा आणि त्यावर एक जाडसर थर वगैरे दिसतो. त्यानंतर तो तवा तापवल्यानंतर त्या तव्यामधून किंवा त्या पॅनमधून ऑइली पदार्थ बाहेर निघायला सुरुवात होते. म्हणजेच आपल्या त्याच वेळी बरोबर लक्षात यायला हवं की यामध्ये भरपूर तेल बसलेलं असतं दररोजच्या स्वयंपाकासोबत आणि तेच तेल बाहेर रिलीज होतं. त्यामुळे या पॅनला आपण घासून घेताना अगदी व्यवस्थित घासायचं आहे, लेअर तयार होऊ द्यायचाच नाही आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित तुमचंसुद्धा घरामध्ये पॅन असेल नॉनस्टिकचा तर केअरफुली बघा त्यावरती असा लेअर झाला आहे का, आणि झाला असेल तर लगेच काढून घ्या, कारण हा आरोग्यासाठी खूप जास्त हानिकारक ठरू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता याच्या खपल्या अजूनसुद्धा ज्या काही राहिलेल्या आहेत त्या मी अशा पद्धतीने काढतीये तर सहज निघतायत. चहाची चाळणी आहे पण नक्कीच खूप जास्त भांडी घासण्यासाठी मला युजफुल ठरलेली आहे. तुम्हीसुद्धा यापुढे घासणीने नाही तर चहाच्या चाळणीने भांडी एकदा घासून बघा, खूप जास्त तुम्हाला फायदा होईल. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे झाऱ्या घ्यायचा आहे आणि झाऱ्या घेऊन आपल्याला झाऱ्याच्या मदतीने भाज्या निवडायच्या आहे. तर भाज्या कोणकोणत्या निवडू शकतो तेही मी सांगते तुम्हाला. झाऱ्या घेऊन आपल्याला समोरची होल होती ना त्यामधून काढायचे आहे या शेंगा, पण शेंगा जर मोठ्या असतील तर त्या समोरच्या झाऱ्याच्या होलमध्ये शेंग जाणार नाही आणि पटकन मोडणार नाही, आणि शेंग गेलीच नाही तर आपल्याला तिथून शेंगा निवडता येणार नाही. म्हणून आपण काय केलं आहे, बॅक साईडचं जे होल आहे झाऱ्याचं त्यामधून एक एक शेंग अशी काढून सहज वाकडी करायची आहे. बऱ्याच जणांना शेंगा वाकवून अशा व्यवस्थित मोडता येत नाहीत किंवा निवडता येत नाहीत, त्यामुळे खूप जास्त नवीन असतील कोणी स्वयंपाकात काहीतरी शिकणार आहे, तर त्यांच्यासाठी खूप जास्त युजफुल ट्रिक आहे शेंगा मोडण्याची. बघू शकता या पद्धतीने झटपट अशा पटापट शेंगा मोडून होतात, वेळ जास्त लागत नाही, पाहिजे तेवढ्या डिस्टन्सवर आपल्याला शेंगा मोड मोडून होतं, बसल्या बसल्या करायचं काम आहे. नक्कीच तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुढे अजून भरपूर tips बाकी आहेत, त्यासुद्धा कंटिन्यू बघा. तर इथे मी या पद्धतीने भरपूर अशा शेंगा मोडून घेतलेल्या आहेत. आणखी एक ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करेल, तीसुद्धा खूप जास्त युजफुल आणि सोपी आहे, तर ही सुद्धा तुम्हाला आवडेल. कारण इथे काय करायचं याच्यामध्ये, या ट्रिकमध्ये शेंगा एक एकाला एक अशा जुळवून घ्यायच्या आणि त्याचा जो देठाचा भाग आहे तो एकत्र करायचा आहे, त्यावर एक रबर बँड लावायचे आणि देठं जे आहेत ते छान चाकूने असे कापून घ्यायचे. देठं जे आहेत ते लगेच लक्षात येतं कुठंपर्यंत चांगले आहेत खराब आहेत, तर तिथून आपल्याला शेंग वेगळी करून घ्यायची आणि देठं देठं फक्त टाकून द्यायचे. मी इथे देठाचा भाग साईडला काढून टाकून दिला साईडला, आणि त्यानंतर हा जो शेंगांचा भाग आहे तो रबर बँडने पॅक केल्यामुळे काय होतंय की आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये पटापट असं हे कट करता येते. आणि शेंग कुठली खराब आहे का हे बघण्यासाठी आपण सहज अशा शेंगा बघूसुद्धा शकतो. त्यामुळे कुठलीही खराब शेंग, किडकी शेंग यामध्ये जात नाही आणि सोप्या पद्धतीने शेंगासुद्धा कट करून होतात. बघू शकता या पद्धतीने चवळीच्या शेंगा कट करण्यासाठी मी ही ट्रिक वापरली. तुम्हाला अजून कुठल्याही शेंगा करायच्या असतील कट तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. ज्या शेंगा तुमच्या झाऱ्याच्या होलमधून बाहेर निघतील त्या शेंगा सगळ्या प्रकारच्या तुम्हाला यातून निवडता येतील.
आणि रबर बँडच्या
च्या मदतीने सुद्धा या प्रकारे शेंगा तुम्हाला कट करता येतील. पुढची आपली टीप आहे कॅन्डलच्या रिलेटेड, सगळ्यांना खूप आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या.
आणि हो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर समोर एक घंटीचं चिन्ह आहे बघा, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या चॅनलवर येतील, तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला सगळ्यात आधी माझे व्हिडिओ पाहता येतील. त्यामुळे नक्कीच घंटीच्या आयकॉनवर क्लिक करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता candle बऱ्याचदा आपल्याला लावावी लागते लाईट गेल्यानंतर वगैरे, तर त्यावेळी आपण candle लावतो तर ती जागा जी असते फरशीची तर ती खराब होऊ नये म्हणून आपल्याला वापरायची आहे एक छोटीशी काडीपेटीची डब्बी जी असते ना खराब झालेली किंवा संपलेली, ती वापरायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, candle जेव्हा याच्यावरती आपण चिटकवतो तेव्हा काय करायचं आहे की कॅन्डलचा वाकडी candle करून आपण यावरती एखादा थेंब टाकतो या कॅन्डलचा, तर तसं न करता आपल्याला काय करायचं आहे की थोडीशी गोलाकार अशी फिरवायची आहे त्यावर आणि नंतरच ही candle त्यावर चिटकवायची आहे. तर ही तुम्ही फरशीवर न चिटकवता अशी काळीपेटीवर चिटकवायची, जेणेकरून फरशी खराब होत नाही. कारण हे जे महिलांचं काम असतं ते भरपूर किचकट असतं, कुठेही candle लावली तरी त्याचं जे डाग असतं पटकन निघत नाही, त्यामध्ये भरपूर वेळ घालावा लागतो. तर टाईम सेविंगची खूप जास्त युजफुल ट्रिक आहे. आता मी तुम्हाला ही candle काढून दाखवते, बघा खाली अजिबात चिटकलेली नाही आहे. तर ही candle कुठेही तुम्हाला चिटकवायची असेल तर डायरेक्टली एक थेंब नाही टाकायचा, तर ती थोडीशी अशी स्प्रेड करायची गोलाकार गोलाकार,
candle पेटवल्यानंतर, म्हणजे ती लिक्विड जे असतं ते सगळीकडे एकसारखं एकदम छोट्याशा पातळ लेअरमध्ये स्प्रेड होतं आणि मग ती candle व्यवस्थित चिटकते आणि आपलं थोडंसंही वॅक्स वाया जात नाही. आजच्या सगळ्या tips ज्या होत्या त्या खूपच युजफुल होत्या गृहिणींसाठी तरी. आणि या सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ कुठून बघताय ते सांगायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.